माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथे भाजपची समन्वयक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत टेंभुर्णी येथील शेतकरी संपतराव काळे यांनी आपले आयुर्वेदिक वनस्पती लागवडीमध्ये 22 लाख रुपयाचं नुकसान झालं. केंद्र सरकारने परवानगी दिलेल्या कंपनीमुळे हा तोटा झालाय, याला केंद्र सरकार जबाबदार आहे असं म्हणत एकच गोंधळ उडाला. यावर भाजप पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला धक्काबुक्की करत त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणानंतर भाजपची ही बैठक रद्द करण्यात आली.
निंबाळकर साहेबांना किती वेळा आम्ही भांडणार आहे.
बरोबर.
काय केलंय? शेतावर केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
बोलू द्या, आमची भांडणं नाही ती.
बोल.
शेतकऱ्याला शेतावर लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा आम्ही दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय, आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही, शेतकऱ्यांनी स्वतः माझं 22 लाख रुपये बुडविले होते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लावलेले 22 लाख रुपये.
काका काका, तुमचं मत कळलं. बसा खाली, बसा, पुढे जा तुम्ही.
केंद्र सरकार.
नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना, बरोबर.